या बीड जिल्ह्यातील माजलगाव नगरीमध्ये जनसन्मान यो यात्रेच्या निमित्तानं आपले लाडके नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, या भागाचे लोकप्रिय माजी मंत्री आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके, विधिमंडळातील आमचे सहकारी आमदार आदरणीय विक्रमजी काळे, माझे सहकारी कल्याणजी आखाडे, आदरणीय धैर्यशील काका सोळंके, आदरणीय सो मंगल काकी सोळंके, उज्ज्वला काकी सोळंके, जयसिंग भैया सोळंके, वीरेंद्रजी सोळंके, शेषराव जगताप, वसीम मनसबदार, खुर्शीद नाईक, खलील पटेल, जयदत्त नरवडे, नासेर पठाण, शेख मस्जिद, हनुमंत नागरगोजे, विजय धायगुडे, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व महायुतीचेही सर्व सन्माननीय नेते आणि आजच्या या जनसन्मान सभेला उपस्थित माझ्या माता भगिनी, मोठ्या संख्येने आलेले वडीलधारी मंडळी, इथं उपस्थित तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो, झालं? आणखीन दहा मिनिट देतो, ज्यांना ज्यांना जयसिंग भैयाच्या घोषणा द्यायच्या त्यांनी द्या, पुन्हा नाही. आज आपल्या बीड नगरीमध्ये, माजलगाव नगरीत राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते यांचं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, परळी वैद्यनाथचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दादांचं आपल्या मातीत मी मनपूर्वक स्वागत करतो. दादा, या बीड जिल्ह्यावर आपले असंख्य उपकार आहेत. या बीड जिल्ह्यानेही आपल्यावर भरपूर प्रेम केला, पण ही जन सन्मान यात्रा बीड जिल्ह्यावर केलेल्या अनंत उपकाराच्या वर नाही, तर महाराष्ट्रामध्ये एक योजना तुम्ही अशी आणली ज्या योजनेचं नाव माझी लाडकी बहीण. इथं आलेल्या आमच्या सर्व मायमावल्या ज्यांच्या खात्यावर पंधरा दोन्ही तीन हजार बरोबर जमा झालेत का नाही? हात वर करा बरं. अशा करोडो मायमावल्यांचे या महाराष्ट्रातून तुम्ही आशीर्वाद घेत हा महान सन्मान महासन्मान यात्रा तुम्ही आज माजलगावला आणली. हे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीमागे राहणार आहेत, कारण हे आमच्या मायमाऊलीचे आशीर्वाद आहेत. ज्या वेळेस बजेटमध्ये दादांनी हे घोषणा केली, ही घोषणा केल्या केल्या विरोधकांचे तर धाबे दणाणले. ते म्हणले असं कसं शक्य आहे, महिलेच्या खात्यावर पंधराशे रुपये महिन्याला कसं दान देणं शक्य आहे? पुन्हा म्हणले ही फसवी योजना आहे, ही पूर्ण होऊ शकत नाही. पुन्हा म्हणले महाराष्ट्रात दिवाळखोरीत काढणार का? अशा सगळ्या गोष्टी झाल्या तरीही दादांनी तुमच्या खात्यावर दोन महिन्याचे एकदाच तीन हजार रुपये दिले. आता तीन हजार रुपये पोहोचल्यावर हेच विरोधक आता म्हणतायत, अरे ही अशी कशी योजना, ही योजना जरा बघावं लागेल, आम्हाला या योजनेच्या विरोधात कोर्टात जावं लागेल. अरे जर आमच्या माय माऊल्यांना आम्ही महिन्याला सरकार म्हणून पंधराशे रुपये देत असू तर कोर्टामधून ही योजना थांबवायचं पाप या ठिकाणी विरोधी पक्षाचे काँग्रेस, तुतारी, मशाल एकत्र येऊन करायला लागले.
हे पाप त्यांनी जे करायला लागलेत, याच महाराष्ट्राच्या मातीत, याच मायमावलाच्या अहो कृपेनं मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हे मी स्पष्टपणाने आज एवढ्यावर थांबले नाही. ते म्हणले आता बहीण तुमची लाडकी झाली, भावांचं काय? भावांना दिलं. ज्या वेळेस भावांना मिळायला लागलं त्यावेळेस म्हणले आता भाऊ लाडके झाले, शेतकऱ्यांचं काय? शेतकरी कधी लाडके होणार? आता बहिणीवर योजना केली त्याच्यावर आरोप करता येईना, भावाला दिलं त्याच्यावर आरोप करता येईना, आता राहिलं शेतकऱ्याचं. आता शेतकऱ्याचं नशीबच असं आहे की जगाच्या पाठीवर एकमेव ही शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. पहिलं संकट जर कुणावर पहिल्यांदा जगाच्या पाठीवर येत असेल तर ते संकट आमच्या शेतकऱ्याच्या नशिबी येतं. म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक टीका या ठिकाणी झाल्या. खरं तर मी परळीच्या राज्य कृषी प्रदर्शनाच्या दिवशी जाहीरपणाने बोललो, आजही या कार्यक्रमात जाहीरपणाने आपल्या सर्वांच्या समोर बोलतो की आजपर्यंत शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस चा दुष्काळ एक लाख सात हजार शेतकरी यांना एकशे तीन कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं. मार्च दोन हजार तेवीस अवकाळी पाऊस नुकसान सहा हजार शेतकऱ्यांना चार कोटी रुपये वाटप करण्यात आलं. एप्रिल दोन हजार तेवीस चा अवकाळी पाऊस नुकसान झालं बारा हजार पाचशे शेतकऱ्यांचं, नऊ कोटी पस्तीस लाख रुपये मिळाले. दोन हजार बावीस ला अतिवृष्टीचं नुकसान तीन लाख दहा हजार शेतकऱ्यांना तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं अनुदान वाटप केलं. दोन हजार बावीस तेवीस सततचा पाऊस ज्याच्यामुळं नुकसान झालं बत्तीस हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी रुपयाचं वाटप आपण या ठिकाणी अनुदानाचं केलं. ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आपल्याही भागात मी येऊन पाहणी केली, शेतात सोयाबीन आणि कापसाच्या कमरा एवढ्या पाण्यात मी स्वतःही फिरलो.
आणि त्यात सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत तीस कोटी रुपयाचं वाटप केलंय. आता शेतकरी लाडका कसा मी सांगतो, हा शेतकरी लाडका कसा झाला मला सांगा. पीएम किसान सन्मान योजनाचे सहा हजार रुपये कुणा कुणाला मिळतात, हात वर करा. पीएम किसान सन्मान योजनेचे आणि नमो किसान सन्मान योजनेचे सहा हजार, बारा हजार रुपये वर्षाला, अनुदानाचे वेगळे, एक रुपयात पीक विमा योजना आणली त्याचे वेगळे. एवढंच नाही, आता दादानी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी एवढी निबार योजना आणली की अशी योजना यापूर्वी कुणीही आणली नाही. ती योजना साडेसात एच पीच्या मोटरचं पर्यंत एक रुपयाचंही बिल तुम्हाला येणार नाही. आता कुणा कुणाच्या साडेतीन, पाच आणि साडेसातच्या मोटरीत हात वर करा बरं. बिल येत होता ना तुम्हाला? बिल येत होता का नाही? किती येत होतं? कमीत कमी दहा हजार. हे दहा हजार आपल्या मायबाप शेतकऱ्याच्या खिशातले वाचवायचं काम आदरणीय दादानी या ठिकाणी साडेसात एच पीच्या मोटरपर्यंत लाईट बिल न देत, म्हणजे मागचं जे काय असेल भरायचं नाही आणि पुढचं बिलच येणार नाही, त्यामुळं पुढचं द्यायचंच नाही अशी योजना दादांनी आणली. या ठिकाणी हे कमीत कमी साडेसात एच पीच्या पॉवरचे दहा हजार रुपये आपल्या शेतकऱ्याचे वाचले, बारा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकार मिळून तुम्हाला देत आहे. जे जे संकट आले त्या संकटामध्ये राज्य एक रुपयात विमा आहे. संकट मोठं आलं एनडीआरएफ मधून मदत आहे. आणि आता मी आपल्याला सांगतो, मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनला भाव मिळाला नाही म्हणून या ठिकाणी आदरणीय दादानी आपल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टर पर्यंत याचं कालच्या कॅबिनेटमध्ये बटन दाबून पैशाचं वाटप सुद्धा या ठिकाणी चालू झालेलं आहे. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, जवळजवळ बावन्न लाख शेतकऱ्यांना या आठवड्यात सर्वच्या सर्व पैसे आपल्या खात्यावर या ठिकाणी मिळतील. मिळायला पैसे अकाउंटला पडल्या, माझ्याकडे रिपोर्ट आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे पडल्याचे लगेच कळतील. ही साधी रक्कम नाही आहे. ह्या सर्व गोष्टी काय करत्यात तर शेतकरी सुद्धा आमचा लाडका आहे. याच ठिकाणी याच सरकार आणि दादाच्या कर्तृत्वातून हे सिद्ध होतं. म्हणून आज साडेबारा कोटी जनता ही या सरकारची, दादांची लाडकी आहे. म्हणून येणाऱ्या काळात या मायबाप जनतेने सुद्धा दादांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वाद उभा केला पाहिजे. इथला आमदार सुद्धा दादा जे ठरवतील तोच आपण निवडून दिला पाहिजे, नाहीतर सगळं द्यायचं दादानी आणि न देणाऱ्याला घेण्यानं देण्याची मदत मदत जायची. म्हणून माझी आपली हात जोडून विनंती आहे की एवढ्या सगळ्या योजना आपल्याला दिल्यात आणि जर ह्या पुढे कायम ठेवायच्या असतील तर सत्तेमध्ये दादा, आपल्या सगळ्यांचा लाड करणारे दादा सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे. आणि सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे तर इथला आमदार सुद्धा दादांच्या पाठीमागे खंबीरपणानं असणं आवश्यक आहे. तुम्ही आमदार देणार का नाही? खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. दादांना एक विनंती आहे, मौलाना आझाद विकास महामंडळाला पाचशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुस्लिम समाज बांधवाचे काही प्रतिनिधी दादांचं स्वागत करू इच्छित आहेत. नासेर खान पठाण, नवाब पटेल, खलील पटेल, डॉक्टर मनसबदार, खुर्शीद नाईक आणि शाकीरभाई धारूर या सगळ्यांना विनंती, आपण दादांचं स्वागत करायचं आहे. मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं मौलाना आझाद विकास महामंडळास पाचशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल दादांचं स्वागत होत आहे. आपण एकदा.